सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. सविस्तर बातमी पाहण्यासाठी जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तडवळे, तालुका खटाव येथील विकास कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीमध्ये चेअरमन शिवाजीराव साबळे यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून तडवळे विकास सेवा सोसायटीच्या सात संचालकांनी राजीनामा दिल्याने मोठा राजकीय प्रसंग निर्माण झाला आहे. या संचालकामध्ये श्री गोपीनाथ खाडे, डॉक्टर चंद्रशेखर नांगरे, अभिजित किरवे, कमला आबाजी खाडे, मल्हारी सखाराम खाडे, भीमराव निवृत्ती खाडे, बाबुराव शिवराम साबळे या सात संचालकांनी आपला राजीनामा सहकार खात्याचे वरिष्ठ अधिकारी श्री बाळासाहेब भोसले यांच्याकडे सादर केला. यावेळी शिवाजीराव साबळे चेअरमन हे मनमानी कारभार करत असून त्यांच्या मनमानी कारभारामुळे भविष्यात संस्था अडचणीत येण्याची शक्यता असल्याने आम्ही राजीनामा दिल्याचे श्री गोपीनाथ खाडे यांनी प्रसिद्धी माध्यमास माहिती. जनकल्याण न्यूजसाठी श्री जे के काळे, तडवळे.